आशुतोष साहेब आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान आजपासून जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्स या 4 देशांच्या दौऱ्यावर. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राजकारण विरहित संघटना अस्तित्वात येण्याची गरज शरद पवार यांच्याकडून व्यक्त. दगडफेक करणाऱ्या तरुणाची मानवी ढाल म्हणून वापर केल्याच्या घटनेचं लष्करप्रमुख बिपीन रावत यांनी केलं समर्थन. जर्मनीत आजपासून जागतिक टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात, भारताचे पुरुष आणि महिला संघ सहभागी होणार. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या सराव सामन्यात भारताचा न्यूझीलंडवर विजय. आणि बिहारमध्ये अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे 27 जणांचा मृत्यू, मालमत्तेसह पिकांचं नुकसान. आता पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्स या देशांच्या दौऱ्यावर रवाना होत आहेत. 4 देशांचा हा 6 दिवसांचा दौरा आहे. यामध्ये पंतप्रधान त्या त्या देशांच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून द्विपक्षीय संबंध दृढ करण्यावर भर देणार आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते आज जर्मनीची राजधानी बर्लिनला पोहोचणार आहेत. जर्मनीच्या चॅन्सेलर एंजेला मर्कल त्यांचं स्वागत करणार आहेत. त्यांच्यासोबत मोदी चर्चा करतील. पंतप्रधान चौथ्या भारत जर्मनी परिषदेतही सहभागी होणार आहेत. तसंच दोन्ही नेते एका व्यापारी कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. पंतप्रधानांच्या या दौऱ्यात दोन्ही देशातील संबंध अधिक दृढ होणार आहेत. जर्मनीहून पंतप्रधान 30 मे रोजी स्पेनला रवाना होतील. तिथे ते स्पेनचे राजे फिलिप सहावे यांची भेट घेतील. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात पंतप्रधान 1 आणि 2 जूनला रशियाला भेट देतील. यावेळी ते सेंट पीटर्सबर्ग इथं होणाऱ्या 18व्या भारत रशिया वार्षिक परिषदेत सहभागी होतील. तसंच अध्यक्ष पुतीन यांचीही ते भेट घेतील. दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात ते फ्रान्सला जातील आणि 3 जूनला फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्याशी चर्चा करतील. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राजकारण विरहित संघटनेची आवश्यकता आहे, असं मत माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं. शरद पवार यांच्या संसदीय कारकिर्दीला 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं नाशिक इथं मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मधु मंगेश कर्णिक होते. यावेळी सुवर्णगाथा 50 वर्ष प्रगतीची परिवर्तनाची हे पुस्तक सगळ्यांना सन्मान म्हणून देण्यात आलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी शेतमालाला भाव देणं हाच उत्तम उपाय आहे, मात्र सरकार त्याकडे लक्ष देत नाही अशी टीकाही त्यांनी केली. पुढील 15 दिवसात राज्यभर शेतकऱ्यांशी सुसंवाद साधण्यासाठी चंद्रपूरपासून सुरुवात करून महाराष्ट्रभर फिरणार आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणं आता फारच आवश्यक असल्याचं शरद पवार यांनी सांगितलं.
काश्मीरमध्ये मेजर गोगोई यांनी दगडफेक करणाऱ्या एका तरुणाचा मानवी ढालीप्रमाणे वापर केल्याच्या घटनेचं लष्कर प्रमुख बिपीन रावत यांनी समर्थन केलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये लष्कराला अघोषित युद्धाचा सामना करावा लागतो, त्यामुळे हे युद्ध वेगळ्या पद्धतीनं लढण्याची गरज आहे. सुरक्षा दलातल्या अधिकाऱ्यांचं मनोबल वाढवण्याबरोबरच त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी गोगोई यांना सन्मानित करण्यात आल्याचं रावत म्हणाले. लष्कराचे जवान दहशतवादाचा प्रभाव असलेल्या राज्यात अतिशय कठीण परिस्थितीत काम करत आहेत. फुटीरतावाद्यांनी सुरक्षा दलावर दगडफेक करण्याऐवजी हत्यारं उचलावीत असं आवाहनही रावत यांनी केलं. राष्ट्रीय तपास पथकानं फारुख अहमद डार आणि जावेद अहमद बाबा या दोन फुटीरतावादी नेत्यांना समन्स बजावलंय. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांना निधी पुरवण्याबरोबरच मदत केल्याप्रकरणी हे समन्स बजावण्यात आलं आहे. याआधी तपास पथकानं 4 दिवस या दोघांची चौकशी केली होती. संरक्षण सामुग्री उत्पादनाचे परवाने आता वाणिज्य मंत्रालय खाजगी क्षेत्रातल्या उद्योजकांना देऊ शकतील असं केंद्रीय गृह विभागानं राजपत्रात प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेद्वारे स्पष्ट केलं आहे. त्यामुळे खाजगी क्षेत्रातल्या उत्पादकांना रणगाडे, युद्धनौका, लढाऊ विमानं यासह इतर लष्करी सामुग्रीच्या उत्पादनांच्या परवान्यांसाठी आता वाणिज्य मंत्रालयाकडे अर्ज करावे लागतील. मात्र गृह विभागाच्या देखरेखीखाली आणि नियंत्रणाखाली वाणिज्य विभागाला ही प्रक्रिया पार पाडावी लागेल असंही या अधिसूचनेत म्हटलं आहे. लष्करी सामुग्रीच्या उत्पादनात खाजगी उद्योजकांना समाविष्ट करून घेण्यासाठी मेक इन इंडिया उपक्रमाला चालना म्हणून सरकारनं हे पाऊल उचललं असल्याचं गृह विभागानं स्पष्ट केलं आहे. शेतकरी म्हटलं की जमीन कसून शेतमालाचं उत्पादन घेणारी व्यक्ती अशा मर्यादित दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहिलं जातं. मात्र बुलडाणा जिल्ह्यातल्या 250हून अधिक शेतकऱ्यांनी शेती करण्यासोबतच मिनी डाळ मिल उद्योगाचे धडे घेऊन उद्योजकतेच्या दिशेनं प्रवास सुरू केला आहे.
शेतीला जोड व्यवसाय म्हणून बुलडाणा जिल्ह्यातला शेतकरी आता डाळी निर्मितीच्या उद्योगाकडे वळला आहे. त्याला शेतकऱ्यांचा मिळणारा प्रतिसाद पाहून सरकारनं मिनी दाल मिल उद्योगाला 50% अनुदानही जाहीर केलं आहे. तर पंजाबराव कृषी विद्यापीठानंही पुढाकार घेत या उद्योजकांसाठी डाळी निर्मितीचं यंत्र विकसित केलं आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या जळगाव जामोद इथल्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत जिल्ह्यातल्या 250हून अधिक बेरोजगार तरुणांना या उद्योगाबाबत मार्गदर्शन केलं जात आहे.
यामध्ये आपण शेतीमालाला मूल्यवर्धित करून त्याच्यामध्ये आणखी आर्थिक नफा मिळवू शकतो. जसे आज आपल्याला तुरीला जरी 5,000चे भाव असले तरी पण आपण त्यापासून डाळ बनवून त्या चांगले भाव त्याला मिळवून देऊ शकतो आणि पिकांची जी साठवण क्षमता आहे, म्हणजे आपण त्याला म्हणतो की नासाडी होत नाही किंवा हे नाशवंत पीक आहे, त्याची नासाडी होऊ नये म्हणून त्याची प्रक्रिया करून त्याला आपण मार्केटमध्ये उपलब्ध करून देऊ शकतो.
या नवीन उद्योगातून हे तरुण आज महिन्याला 30 ते 40 हजार रुपयांचं उत्पन्न मिळवत आहेत. या उद्योगातून तूर, मूग, उडीद, हरभरा अशा सर्व डाळींची निर्मिती होत असून त्याद्वारे धान्य देखील साफ केलं जात आहे.
आणि या योजनेसाठी राज्य सरकारतर्फे समृद्ध शेतकरी उन्नत शेती याद्वारे 50% अनुदान या PKV mini दाल मिलला आहे. तरी मला या व्यवसायामध्ये महिन्याकाठी 30 ते 40 हजार रुपये मला नफा मिळतो.
राज्य सरकार, पंजाबराव कृषी विद्यापीठ आणि जळगाव जामोद इथलं कृषी विज्ञान केंद्र यांच्या मार्गदर्शनामुळे बुलढाणा जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या शेकडो बेरोजगार तरुणांचा उद्योजकतेच्या दिशेनं प्रवास सुरू झाला आहे. बुलढाणाप्रमाणेच इतर जिल्ह्यांमध्येही अशा स्वरूपाचं उद्योगाबाबत मार्गदर्शन झाल्यास ग्रामीण भागातली बेरोजगारी कमी होण्यास वेळ लागणार नाही.
चर्मकार समाजाच्या विविध मागण्यांकरता कोल्हापुरात अखिल महाराष्ट्र चर्मकार समाज सेवा संघाच्या वतीनं राज्यस्तरीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. चर्मकार समाजाचा राष्ट्रीय आयोग स्थापन करावा, संत रोहिदास जयंतीनिमित्त सुट्टी मिळावी, जीएसटीमधून चामड्याच्या वस्तू वगळाव्यात, चर्मकारांना निवृत्तीवेतन मिळावं, ॲट्रॉसिटी कायदा रद्द करावा अशा मागण्या या अधिवेशनात करण्यात आल्या. या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही चर्मकार संघाचे संस्थापक रघुनाथ मोरे यांनी यावेळी दिला. समाजातल्या गुणवंत विद्यार्थी आणि खेळाडूंचा सत्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे विचार अंमलात आणून माओवादी, नक्षलवादी, इसिस यासारख्या दहशतवाद्यांचा बिमोड करता येईल असा विश्वास माजी खासदार आणि ज्येष्ठ पत्रकार तरुण विजय यांनी व्यक्त केला. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं मुंबईत स्मारकात सावरकरांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. स्वातंत्र्यवीर सावरकर आणि राष्ट्रीय सुरक्षा या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी नायक पांडुरंग गावडे यांना शौर्य पुरस्कार तर जितेंद्र जाधव यांना विज्ञान पुरस्कार प्रदान करण्यात आला. सावरकर यांचे विचार सर्व दूर नेण्यासाठी स्मारकाच्या वतीनं अनेक उपक्रम राबवले जातात. देशाच्या अखंडता आणि एकात्मतेला पोषक वातावरण निर्मिती यातून केली जात आहे असं स्मारकाचे अध्यक्ष अरुण जोशी यांनी सांगितलं.
सांगलीत झालेल्या महापौर चषक कुस्ती स्पर्धेत दिल्लीचा पैलवान वरुण कुमार गुज्जरवर मात करून पंजाबचा पैलवान जस्सा पट्टीनं विजय संपादन केला. घुटना डावावर त्यानं ही कुस्ती जिंकली. प्रथम क्रमांकासाठी झालेल्या कुस्तीसाठी दोन हिंद केसरींमध्ये लढत झाली. विजयी मल्लाला रोख 3 लाख रुपये बक्षीस देण्यात आलं. मातीतली ही कुस्ती पाहायला लोकांनी अलोट गर्दी केली होती. हिंदकेसरी दीनानाथ सिंग यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. कुस्ती क्षेत्र विकासासाठी केलेल्या कामगिरीबद्दल पैलवान संभाजी पवार यांना महानगरपालिकेतर्फे मानपत्र देण्यात आलं. महापौर हारुणभाई शिकलगर, उपमहापौर विजय घाटगे यांच्या हस्ते विजयी मल्लांना बक्षिसांचं वाटप करण्यात आलं. या मैदानात लहान मोठ्या 70 कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं.
गॅलरीकडे नजर फिरवा, माणसंच माणसं, आबाळ फुटल्यासारखी माणसं. कुछ बातमी आते संभाजी आणि संतोष आणि
जर्मनीमध्ये आजपासून जागतिक टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात होणार आहे. 5 जूनपर्यंत खेळल्या जाणाऱ्या या स्पर्धेत भारताचे पुरुष आणि महिला संघ सहभागी होणार आहेत. पुरुषांच्या 8 सदस्यांच्या संघाचं नेतृत्व अचंता शरद कमल करणार असून सौम्यजित घोष, जी साथियन आणि हरमित देसाई यांचा संघात समावेश आहे. महिला संघात राष्ट्रीय विजेती मधुलिका पाटकर, मनिका पत्रा, मोहमा दास आणि आयिका मुखर्जी या देशाचं प्रतिनिधित्व करतील. आयिकाचा हा पहिला सामना आहे. इंग्लंडमध्ये होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या सराव सामन्यात भारतानं काल न्यूझीलंडवर 45 धावांनी विजय मिळवला. न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आणि भारतासमोर विजयासाठी 190 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. भारताचा अजिंक्य रहाणे केवळ 7 धावांवरच झेलबाद झाला. दिनेश कार्तिक एकही धाव न करता तंबूत परतला. भारताचे 3 गडी बाद आणि 129 धावा झाल्या असताना अचानक पावसाचा व्यत्यय आल्यामुळे सामना मध्येच थांबवावा लागला. या सामन्यात भारताला डकवर्थ लुईस नियमानुसार 45 धावांनी विजय मिळाला.
बिहारमध्ये वादळी वारे, अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे 27 जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. मालमत्तेसह पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. वादळी वारे आणि अतिवृष्टीनं बेतिया, मोतीहारी, जमुई, मध्यपुरा, भागलपूर, मुंगेर आणि समस्तीपूर या जिल्ह्यांमध्ये 27 जणांचा मृत्यू झाला. चंपारण जिल्ह्यात वादळी वाऱ्यानं मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, तसंच पिकांचंही नुकसान झालं आहे. श्रीलंकेत आलेल्या पूरपरिस्थितीशी सामना करण्यासाठी भारतानं मदत सामुग्री पाठवली आहे. तसंच बचाव पथकाकडूनही पूरग्रस्तांना मदत करण्यात येत आहे. आतापर्यंत या पुरात 151 जणांचा मृत्यू झाला असून 112 जण बेपत्ता आहेत, तर 5 लाख जण बेघर झाले आहेत. रत्नपुरा भागात पुराचा मोठा फटका बसलाय. अनेक गावांचा संपर्क तुटला असून वीज पुरवठा खंडित झाला आहे. भारतीय 3 नौदलाच्या जहाजांमधून पूरग्रस्तांसाठी मदत सामुग्री पाठवण्यात आली आहे. श्रीलंकेला सर्वतोपरी मदत करण्याचे निर्देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले आहेत. नैऋत्य मोसमी पाऊस केरळात 30-31 मेच्या सुमाराला पोहोचण्यासाठी मध्य बंगालच्या उपसागरात परिस्थिती अनुकूल होत चालली आहे, असं हवामान विभागानं म्हटलं आहे. मध्य बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं येत्या काही तासात तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतर होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीमुळे मान्सून पुढे सरकण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. राजधानी दिल्लीसह देशाच्या काही भागात झालेल्या पावसाच्या तुरळक सरींमुळे उष्णतेपासून काहीसा दिलासा नागरिकांना मिळाला आहे. येत्या 48 तासामध्ये उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी, चामोली, रुद्रप्रयाग आणि काही ठिकाणी जोरदार पर्जन्यवृष्टी होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. या पार्श्वभूमीवर भूस्खलन प्रवण ठिकाणांवर लक्ष ठेवून चारधाम आणि केदारनाथ यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश उत्तराखंडचे मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंह रावत यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. आता राज्यातल्या हवामानाविषयी. येत्या 24 तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान आजपासून जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्स या 4 देशांच्या दौऱ्यावर. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राजकारण विरहित संघटना अस्तित्वात येण्याची गरज शरद पवार यांच्याकडून व्यक्त. दगडफेक करणाऱ्या तरुणाची मानवी ढाल म्हणून वापर केल्याच्या घटनेचं लष्करप्रमुख बिपीन रावत यांनी केलं समर्थन. जर्मनीत आजपासून जागतिक टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात. भारताचे पुरुष आणि महिला संघ सहभागी होणार. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या सराव सामन्यात भारताचा न्यूझीलंडवर विजय. आणि बिहारमध्ये अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे 27 जणांचा मृत्यू, मालमत्तेसह पिकांचंही नुकसान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.